नमस्कार मित्रांनो, माझं नाव आर्यन, मराठी वन पर्सेंट ट्रेडर्समध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला अशा प्रकारचे मूव्ज कॅप्चर करायचे असतील ना, तर तुम्हाला येणाऱ्या वादळाच्या आधीची शांतता ओळखायला आलं पाहिजे. म्हणजेच काय, जेव्हा एखादं मार्केट ट्रेंडिंग होतं किंवा एखाद्या वेळेस मार्केट फॉलिंग होतं, तेव्हा सगळ्यात आधी आपल्याला हे जाणून घ्यायचं असतं की बायर्स आणि सेलर्स यांच्यामध्ये चाललं आहे काय, यांचा माइंडसेट काय म्हणतोय. हे जर तुम्हाला यांच्या मागची सायकोलॉजी समजली ना, तर नक्कीच तुम्हाला असे मूव्ज कॅप्चर करण्यापासून कोणीच नाही थांबवू शकत. तुमचे एक महिना जरी तुमचे स्टॉप लॉसेस हिट होत असतील आणि असा जर एक मूव्ह तुम्हाला कॅप्चर करता आला ना, तर तुमचं कॅपिटल टू एक्स ते थ्री एक्स मल्टिप्लाय पण होऊ शकतं. तर मित्रांनो बघा, शांतता म्हणजे काय म्हणतोय मी, याला म्हणायचं कॉन्सोलिडेशन झोन, जिथे की बायर्स आणि सेलर्स ट्रेड करतायत. इथे सेलर्स ॲक्टिव्ह झाले, then इथे बायर्स ॲक्टिवेट झाले, then again इथे सेलर्स ॲक्टिवेट झाले. याचा अर्थ काय होतोय की बायर्स आणि सेलर्स यांच्यामध्ये एक प्रकारचे फाईट चालू आहे किंवा एका प्रकारचं ते झोन आयडेंटिफाय करतात की बाईंग कुठे करायची किंवा मॅक्झिमम सेलिंग कुठे करायचे. मग अशा मार्केटमध्ये तुम्हाला सगळ्यात इम्पॉर्टंट काय असतं तर ट्रेड न करणे. कारण की जर तुम्ही ह्याच्यात ट्रेड केली ना, तर तुम्ही या झोनमध्ये पूर्णपणे फसून जाताल आणि स्टॉप लॉसेस ऑलवेज हिट होतील. मग आपल्याकडे ऑप्शन काय की मार्केटला ही लेवल ब्रेक करू द्या. हे जे सेलर्स आहेत ना, ते या याच लेवलला ॲक्टिव्ह आहे. बघा, मार्केट इथं आलं, सेलर्स ॲक्टिवेट झाले, मार्केट अगेन इथं आलं, सेलर्स ॲक्टिवेट झाले, मार्केट अगेन या लेवलला आलं, सेलर्स ॲक्टिवेट झाले. मग जेव्हा इथे बायर्स खूप स्ट्रॉंगली ॲक्टिवेट झाले ना, हे जे सेलर्स आहेत जे या लेवलला कंटिन्यू ॲड होत चाललेत, त्यांचे स्टॉप लॉसेस इथे असतील. यांचे जर एकदा स्टॉप लॉसेस बायर्समुळे हिट झाले की बघा किती मोठी कॅन्डल इथे क्रिएट झालेली आहे. आणि कंटिन्यू बघा एका तासामध्ये मार्केटने जवळपास आपल्याला तीनशे सत्याहत्तर पॉईंटचा मूव दिला आहे, ते पण निफ्टी फिफ्टीने, आणि बँक निफ्टीने पण सातशे पॉईंटचा मूव इथे दिला होता. तर अशा प्रकारे ह्यांच्या मागची जर सायकोलॉजी समजली ना, तर नक्कीच तुम्हाला प्रॉफिट होऊ शकतो. आता बघा इथे हे मोमेंटम येण्याचं टार्गेट काय, थोडंसं मोठ्या टाईम फ्रेमवर जाऊया, फिफ्टीन मिनिट करूया. हे बघा मला इथे काय दिसतंय, मी एकदा एक जस्ट trend लाईनच्या ऑप्शनमध्ये जातो, इथे trend लाईनवरती क्लिक करतो आणि हे जे सेलर्स जिथे जिथे ॲक्टिव्ह होत चाललेत हे बघा, तिथे एक फक्त अशी लाईन ड्रॉ करतो. आता या लाईनमध्ये मला काय दिसतंय, याचा कलर करूया ब्लॅक. जर आता तुम्ही ते नीट पाहिलं तर हे बघा या या झोनला सेलर्स ॲक्टिवेट झाले, या लेव्हलला सेलर्स ॲक्टिवेट झाले, then again इथे जेव्हा मार्केट आलं तेव्हा इथे अगेन सेलर्स ॲक्टिवेट झाले. हे जे सेलर्स ॲक्टिवेट होत आहेत ना, याच्या मागे सायकोलॉजी काय म्हणते की मार्केट जसं जसं या लेवलला येईल अगेन सेलर्स ॲक्टिवेट होत आहेत, मार्केट जसं जसं या लेवलला येईल अगेन सेलर्स ॲक्टिवेट होत आहेत. पण जेव्हा इथे फिफ्थ टाईम मार्केट टच करायला आलं तेव्हा इथे सेलर्स ॲक्टिवेट झाले का, तर उत्तर आहे नाही. का? कारण की इथे बायर्स आता स्ट्रॉंग पकड झाली आहे. म्हणजे आता आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे की इथे बायर्सची पॉवर जास्त आहे का सेलर्सची पॉवर जास्त आहे. आता आपल्याला इथे बायर्सची पॉवर जास्त दिसते म्हटल्यानंतर जस्ट वेट करायचं की इथे ब्रेकआउट देईल, आणि हे ब्रेकआउट तुम्हाला कुठे दिसेल याच्यासाठी आपल्याला वन मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये जावं लागेल आणि आपल्याला इथे जस्ट झोन ड्रॉ करून घ्यायचा आहे, सेलर्स कुठे कुठे ॲक्टिवेट होत आहेत. तर मार्केट इथून खाली पडत आहे. मग आपण वन मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये काय बघायचं आहे की मार्केट हे जे बायर्स आहेत हे पण बघा की वरच्या वरच्या साईडला चालले आहेत, म्हणजे जे इथे बायर्स ॲक्टिवेट झालेत ते याच लेवलला ॲक्टिवेट न होता आता या लेवलला ॲक्टिवेट झालेत, अगेन वरच्या लेवलला ॲक्टिवेट झालेत. याचा अर्थ काय की बायर्सचा इथं पॉवर वाढत चालली आहे आणि जेव्हा इथे स्टॉप लॉसेस हिट होतील जे सेलर्स आहेत त्यांचे, तेव्हा बायर्सने इथे क्लोज स्ट्रॉंग कॅन्डल दिली आणि याच लेवलला तुम्हाला एंट्री करायची आहे. पण मार्केटमध्ये हंड्रेड पर्सेंट तुमच्या फेवरमध्ये होईल असं काही नसतं, त्याच्यामुळे स्टॉप लॉस ठेवणं पण इम्पॉर्टंट आहे. आणि याच्यानंतर बघा कंटिन्युअसली प्रत्येक कॅन्डल ही अप साईडलाच क्लोज झाली आहे आणि आपल्याला जवळपास इथे तीनशे पॉईंटची रेंज कॅप्चर करायला भेटलेली. आणि आता बघा निफ्टी बँकमध्ये पण तुम्हाला जर दाखवलं तर निफ्टी बँकमध्ये पण थोडंसं कन्सल्टेशन होतं, पण परफेक्ट एक्झाम्पल आहे की हे जे बायर्स आणि सेलर्सची ते फाईट होत आहे ना, हे बघा तुम्हाला पॅटर्न्स वगैरे समजून घ्यायची काहीच गरज नाही, फक्त बायर्स आणि सेलर्सचा माइंडसेट जर तुम्ही समजून घेतला ना तर तुम्हाला प्रत्येक मूव्हच्या अगोदरची सायकोलॉजी समजू शकते. हे बघा अगेन इथे बायर्स आणि सेलर्सची फाईट चालू होती, then again इथे बायर्स ॲक्टिवेट झाले तुम्हाला दिसत असेल, आणि अगेन बायर्सने आपला स्ट्रॉंग मोमेंटम शो केला आणि मार्केट जवळपास इथे सातशे पॉईंट पण वरती गेलं, एकावन्न हजार तीनशे ते एकावन्न हजार जवळपास सातशे म्हणजे जवळपास चारशे पॉईंट मार्केटने इथे मोमेंटम दिला. आणि हे पण निफ्टी फिफ्टीमध्ये कधी झालं, गुरुवारी त्याच्या एक्सपायरीच्या दिवशी, म्हणजे प्रीमियम्स वीस रुपयाचे दोनशे रुपये ते तीनशे रुपये पण गेलेले. याच्यामुळे थोडंसं परफेक्ट ॲनालिसिस करायला बघा, कारण एक पण ॲनालिसिस तुमच्या फेवरमध्ये परफेक्टली आलं ना आणि जर तुम्ही स्टॉप लॉसेस छोटे घेत असाल तर तुम्हाला एक असा मोठा रिवॉर्ड भेटू शकतो. आणि सोबतच मी ते टेलिग्रामवरती ऑलवेज ज्या ट्रेड्स आपण घेत आहेत त्याच्या मागची सायकोलॉजी पण सांगत असतो, फक्त ट्रेड्स देत नाही तर त्याच्या मागचं लॉजिक्स पण सांगत असतो. त्याच्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनलला फॉलो करत नसाल तर इथे टेलिग्राम चॅनलला फॉलो करा, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तर बस मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.